विक्रमगड हा जिजाऊ संघटनेचा बालेकिल्ला समजला जातो. दिनांक 16/11/2024 रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील भुसारा यांची विराट जाहीर सभा विक्रमगड या ठिकाणी संपन्न झाली. या सभेत जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी, महिला तालुकाध्यक्ष, 4 नगरसेवक व अनेक कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि सुनील भुसारा यांच्या हस्ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात जाहीर प्रवेश केला. विक्रमगड तालुक्यातील जिजाऊ संघटनेचे महिला अध्यक्ष स्नेहलता चांडाळे, नगरसेविका चंद्रशिला भडांगे, नगरसेवक अमोल भडांगे, नगरसेविका कीर्ती कनोजा, नगरसेविका भारतीय बांडे तसेच यतीन भानुशाली, त्याचबरोबर जव्हार तालुक्यातील न्याहाळा येथील सरपंच उज्ज्वल कोरडे यांच्याबरोबर अनेक सदस्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व सुनील भुसारा यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने जिजाऊ संघटनेत एकच खळबळ उडाली आहे. तसेच महाविकास आघाडीची विक्रमगड विधानसभेत ताकद वाढताना दिसत आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
जिजाऊ संघटनेतून नगरसेवकांचा प्रवेश इकडे वाढत आहे. अमित भडांगे, चंद्रशिला भडांगे, कीर्तिताई कनोजा, भारती रमेश बांडे, यतीन भानुशाली. जिजाऊ संघटनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय. नगरसेवक नगरपंचायत विक्रमगड जिजाऊ संघटनेतून नगरसेवकांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय. अमोल भडांगे, चंद्रशिला भडांगे, कीर्ती कनोजा, भारती रमेश बांडे, यतीन भानुशाली.
खरं म्हणजे ज्योतिताई ठाकरेंचं भाषण ऐकण्यासारखं असतं. आज मी दोनदा बाळ्यामामांच्या प्रचार.
जय महाविकास आघाडी.
कार्यक्रम संपलेला नाही आहे, कृपया सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं आहे. आज काही पक्ष प्रवेश आहे पुन्हा. स्नेहलता चांडोळे, जिजाऊ महिला तालुका अध्यक्ष विक्रमगड यांचा 12 तारखेला प्रवेश. यानंतर
विकास आघाडीचा सुनील भाऊ तुम आगे बढ़ो, सुनील भाऊ तुम आगे बढ़ो. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आजची सभा इथे संपलेली आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या कार्यकर्त्यांनी व्यवस्थित घरी जायचं आहे. आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार. महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही, विक्रमगड वासियांच्या वतीने आम्ही, जव्हारकरांच्या वतीने आम्ही, मोखाड्यांच्या वतीने आम्ही, सर्व महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी.
सर्व पदाधिकाऱ्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी या सभेसाठी ज्यांनी कष्ट घेतले त्या सर्व कार्यकर्त्यांचे आम्ही मनोपूर्वक आभार व्यक्त करतो. ज्या ठिकाणी आपली पार्किंग झालेली असेल तिथे कार्यकर्त्यांनी व्यवस्थित जाऊन शिस्तबद्ध पद्धतीने आपापल्या घरी जायचं आहे, काळजीपूर्वक घरी जायचे आहे. अजून आपली 20 तारीख बाकी आहे, कोणीही गाफील राहू नये. आपलं काम ज्या पद्धतीने चालू आहे त्याच पद्धतीने आपल्याला काम पुन्हा चालू ठेवायचं आहे आणि 23 तारखेला विजय साजरा करून महाविकास आघाडीचे सरकार आपल्याला स्थापन करायचं आहे. 2 नंबर बटनासमोरील तुतारी वाजवणारा माणूस, आपल्या गावठी भाषेत तारपी वाजवणारा माणूस, तारपी वाजवणारा माणूस चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी सुनील भाऊ चंद्रकांत भुसारा यांना विजयी करायचा आहे, विजयी करायचा आहे, विजयी करायचा आहे. विश्वास जुना, सुनील भाऊ पुन्हा, विश्वास जुना. पुन्हा एकदा मी सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हा जोश, हा जल्लोष 23 तारखेपर्यंत कायम राहील यासाठी आपल्याला प्रचंड कष्ट घ्यायचे आहेत. रात्र रात्र जागून आपल्याला मीटिंग करायचे आहेत, जनतेसमोर जायचं आहे. सुनील भाऊ आम्हाला का हवेत हे पटवून द्यायचं आहे. महाविकास आघाडीचं सरकार आम्हाला का हवंय हे आपल्याला मतदारांना समजावून सांगायचं आहे. ज्या पद्धतीने आज कष्ट घेतले त्याच पद्धतीने 20 तारखेपर्यंत आपल्याला प्रचंड कष्ट घ्यायचे आहेत.
नेता आमचा धुरंधर, कार्य सम्राट हाय खंबीर. नेता आमचा धुरंधर, कार्य सम्राट हाय खंबीर. करतो साऱ्यांची नौका पार, सुनील भुसारा भाऊ आमदार. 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 विकास कामे करीने मन गोरगरीब.